श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. देव म्हणतो, पुढील येणाऱ्या 11 मिनिटाकडे लक्ष द्या, कारण त्या येणाऱ्या 11 मिनिटामध्ये तुमचं जीवन बदलण्याची शक्ती आहे. स्वामी म्हणतात, मी तुझा अपमान करणारा देव नाही. देव म्हणतो, माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? मग तुम्ही काळजी का करताय? देव तुम्हाला म्हणतोय, येत्या 12 तासामध्ये तुमच्याजवळ एक मोठी बातमी येईल. तुमच्यामध्ये तुम्हाला एक मोठा चमत्कार अनुभवायला मिळणार आहे आणि हा चमत्कार सिद्ध करेल की स्वामी तुमच्या सोबत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तू काही चूक केली नाही. तुझे अंतःकरण तुला दोषी ठरवू शकते, परंतु मी तुझ्या हृदयापेक्षा मोठा आहे आणि मला सर्व काही गोष्टी माहिती आहेत. आता तुझ्या मार्गावर येणारे चमत्कार कोणीही रोखू शकत नाही. आज तू एक गोष्ट लक्षात घे, तुझा आमच्यावर विश्वास आहे ना? तू आम्हाला मानतोस ना? मग तू आमच्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करू शकत नाही का? तुझा आमच्यावर विश्वास असेल तरच या चॅनलला सबस्क्राईब करून घे. बाळा, स्वामी म्हणतात, मी फक्त चांगला होण्यासाठी प्रयत्न करणारा देव नाही, मी आंतरिकदृष्ट्या चांगला आहे. स्वामी सांगतात, माझा स्वभाव तुमच्यामध्ये विकसित होतो, तुम्हाला माझ्या चांगुलपणाचा भागीदार बनवतो. तुमचा स्वामींवरती विश्वास असेल, तुम्ही त्यांना मानत असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी बोलतात, भूताची इच्छा आहे की तुम्ही तुमच्या भविष्याची काळजी करावी, जेणेकरून तुम्ही वर्तमानाचा आनंद घेऊ शकणार नाही. सैतान लबाड आहे. स्वामी म्हणतात, तुम्ही काळजी करणे थांबवा आणि देवावर लक्ष केंद्रित करा. त्याने तुम्हाला दिलेल्या प्रत्येक दिवसाचा आनंद घ्या. तुम्ही जीवनात जगायला आलात, तुम्ही जीवनाचा आनंद घेण्यासाठी आला आहात, तर मग तुम्ही ते चिंता करणं सोडा, स्वतःला त्रास करून घेणं सोडा.
बाळा, स्वामी म्हणतात, तुझ्या सर्व चिंता, तुझ्या सर्व जबाबदाऱ्या तू आमच्यावर सोडू शकतोस. तुला आम्ही नाराज नाही करणार. आम्ही त्या योग्य मार्गाने पूर्ण करणार. फक्त तुझा विश्वास आमच्यावर ठेव. स्वामी सांगतात, स्वतःला काय हवं आहे ते स्वतःलाच जेव्हा कळत नसतं तीच परिस्थिती खऱ्या परीक्षेची असते. परीक्षा स्वतःच्या स्वभावाची, परीक्षा स्वभावातल्या धीराची आणि परीक्षा खऱ्या नात्यांची. स्वामी बोलतात, चंचल म्हणजे एक धुरकट होय. जे हवंय ते मिळालं की दुःख होतं, पण नक्की काय नाही मिळालं म्हणून दुःख होतोय हे माहीत नसेल तर त्याहून जास्त दुःख होतंय. कारण दुखणं माहीत असेल तर औषध शोधता येते, दोन्हीकडे कोंडीच होते. जमिनीवर चालणारा माणूस समुद्रात बुडताना आपल्या पायाला तळ लागलं नाही ही त्याची खंत असते आणि पायाला तळ लागला तर श्वास घेता येणार नाही ही त्याची व्यथा असते. खरं तर माणूस दुःखालाही समोर जायला तयार होतो, पण दुःख किती आणि कुठपर्यंत सहन करायचं हे माहिती नसणं हेच दुःखाला दुःखाहून मोठं दुखणं बनवतं. दुःखातही माणसाला ध्येय लागतं. स्वामी म्हणतात, आयुष्यात प्रत्येक गोष्ट मनासारखी करता येईल असे नाही. काही गोष्टी होतील मनाविरुद्ध, पण त्यांना आपल्या मनासारख्या नाही झाले म्हणून नाराज व्हायचं नाही. माझी सर्व ईश्वराकडे एकच मागणी आहे असे म्हणा आणि फक्त आणि फक्त विश्वास ठेवा की तुम्ही जे प्रयत्न करताय त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. इतरांची वाट पाहण्याची जर तुमची सवय असेल तर तुम्ही मागे राहाल. उपयुक्त कामासाठी जर तुम्ही एक तास खर्चिक घालाल तर तुम्हाला 1000 पट लाभ होईल, पण तोच जर तुम्ही निरोगी कामासाठी व्यर्थ घालवाल तर तुम्हाला 1000 पट तोटा होईल. लक्ष न दिल्याने चुका घडतात आणि मग तणाव निर्माण होतो. खरी सत्ता व अधिकार ही इतरांवरील सत्ता व अधिकार नव्हे, तर स्वतःवरील होय. मिठाचा एक कण सापडताच एका उंदीराला आपण स्वतः एक वाणी झाल्यासारखे वाटू लागते. कोणतेही काम करण्यापूर्वी क्षणभर थांबा, त्याचा परिणाम काय होईल याचा विचार करून मगच सुरुवात करा. आपल्या गरजापुरता पैसा कमवणे चांगले, पण संपत्तीचा गर्व येईल एवढा पैसा कमवणे हे आयुष्यात खूप वाईट असते. ज्या गोष्टीमुळे गर्व चढेल ते काही कामी नाही, कारण गर्वाने सर्व काही नष्ट केलंय.
जो व्यक्ती गर्व करेल तो नष्ट होईल हे निश्चित आहे. आपल्याशी असलेल्या वेळेचा सदुपयोग करण्यास महान शक्ती लागते, म्हणून कल्पक व युक्तिवान व्हा. इतर लोकांशी नेहमी आपण आपली तुलना करीत राहिलो तर आपण अहंकार किंवा द्वेषास बळी पडू. चांगले ग्रंथ हे चांगल्या सोबत्याप्रमाणे होत. स्वामी बोलतात, समस्या कशाचीही असो त्यामुळे गोंधळून जाऊ नका. त्या आपल्याला पास होण्याच्या जणू परीक्षा आहेत असे समजून त्यांना तोंड द्या. तुमचे जीवन बिघडवणाऱ्या चार गोष्टी म्हणजे मी आणि माझे आणि तू आणि तुझे या विसरा, तरच जीवनात काहीतरी चांगलं होईल. जर ज्ञान संपत्ती आहे तर स्वतःचा विचारा की तुम्ही किती संपत्तीवान आहात. तुमच्या तोंडी अतिशय घाणेरडे शब्द असतील तर मग तुमचे मन कशासारखे असेल? तुमचे मन एका नालीप्रमाणे असेल. त्यामुळे मनाला शुद्ध बनवा. मनाला शुद्ध बनवण्यासाठी तुम्ही रोज असेच स्वामींचे विचार आणि संदेश ऐका. हे तुमच्या आयुष्यात एक नवीन प्रभाव टाकतील. असेच swami sandesh ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुमचे शब्द किती महान असतील याला महत्त्व नाही, तुमच्या कर्मावरून तुमच्याविषयी किती तुम्हाला महान बनवते याला जास्त महत्त्वाचं आहे. मृत्यूला भिणे म्हणजे जीवनाचे महत्त्व न समजणे होय. आपल्या अधिकाराविषयी काळजी करू नका. आपण बरोबर आहोत की नाही याची नीट विचार करा. पुष्कळ ऐहिक ज्ञान मिळवून तुम्ही उद्ध्वस्त होण्याचा संभव आहे, पण आध्यात्मिक ज्ञानाची जर गरज असेल तर तुम्ही त्या गोष्टीकडे लक्ष द्या ज्या कधी होऊ शकतील. दुसऱ्या कोणाकडे टीकेसाठी बोट दाखवण्यापूर्वी स्वतःकडे लक्ष द्या आणि स्वतःला विचारा की तुम्ही त्या लायक आहात की दुसऱ्याला बोट दाखवसाल. जेव्हा एखादी व्यक्ती ईश्वराला समर्पित होते तेव्हा ती आपले मन झटकन त्याच्याकडे वळविते, त्याचा उपदेश ऐकते आणि त्याच्याप्रमाणे वागते. आपण ताऱ्यांचा व सागराच्या तळाचा शोध घेतो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी म्हणतात आयुष्यात आपल्याविषयी आणि आपण इथे का आहोत याबद्दल आपण कितीसे जाणतो हे महत्त्वाचे आहे. कधीकधी इतरांना बदलण्यास आपण भाग पाडतो, कारण आपणास हवे तसे त्यांना व्हावे असे आपणास वाटते. एखादी गोष्ट समजून घेण्यासाठी ज्ञानाची गरज लागते, पण तिची जाणीव होण्यासाठी अनुभवाची गरज लागते.
एकदा का काहीही न करण्याची सवय जडली की व्यक्ती हे एका व्यसनग्रस्त होतो आणि त्याला पुढे काहीही करावेसे वाटत नाही. त्याला वाटते या आयुष्यात हेच कामं करायचे आहेत, यानेच आयुष्य बर्बाद व्हायलं. पण त्यांना हे कळत नाही की यानेच तर आपलं आयुष्य सुधरत असतं. त्यामुळे ज्या लोकांना भविष्यात काहीही करावंसं वाटत नाही त्यांच्यापासून दूर राहा, कारण त्यांची सवय, त्यांची ते व्यसन तुम्हाला लागायला वेळ लागणार नाही. स्वामी म्हणतात, एखाद्या व्यक्तीसोबत राहा पण त्याच्या चुकीच्या गुण अंगी घेऊ नका. जमेल तर चांगलेच घ्या, पण चुकीचे गुण दूरच ठेवा. घरातील हिंसा रस्त्यात रक्तपात घडविण्याचा शक्यता असते. तुम्ही बोललेल्या सर्व शब्दांपैकी देवाबद्दल कितीसे असतात? या क्षणी आपल्यापाशी जे आहे त्याची कदर जर तुम्ही करू शकत नसाल तर भविष्यात काय वाढून ठेविले याची तुम्ही किंमत तरी काय करू शकाल? जास्त महत्त्वाचे काय, जीवन जगण्याचा तुमचा आदर्श की योग्य आदर्श पुढे ठेवून जीवन जगणे? अंध असणे म्हणजे अंधारात असणे नव्हे, माणसाचे चरित्र हे आरशात दिसते. काळजी घ्या, तुमचे प्रत्येक अविर्भाव ठास उमटतो. विस्मृत झालेल्या जीवनाचे धडेच अनेकदा आठवणीत येत असतात. तुम्ही प्रयत्न पूर्ण करीतोपर्यंत अंतिम फल शक्य नाही. जीवनाच्या वृक्षाला तुम्ही जाणता की केवळ त्याच्या फांद्याशी उभे राहता याला महत्त्व नाही. लहान मुलासारखा निष्पाप असापणा कोणात असू शकेल हे काही सांगता येणार नाही. हाती पुष्कळ वेळ असला तर प्रत्येक गोष्ट हाताप्रमाणे होते. स्वामी बोलतात, प्रत्येक गोष्टीसाठी काही ना काही होईना पण वेळ द्यावा लागतो, ते गरजेचे आहे, त्याशिवाय काहीही नाही. उठल्यानंतर आपणास कळून येते की आपण झोपलो होतो. तसेच आयुष्यात चांगल्या मार्गी लागल्यानंतरच कळते की आपण चुकीच्या मार्गी होतो. काठ्या व दगड फार तर हाडे तोडतील, पण शब्द मात्र अनेक नाती तोडतील. शब्द जपून वापरायला शिका, कारण हे आयुष्यात खूप जास्त नुकसानही करू शकतात पण खूप जास्त फायदाही करू शकतात. सोप्यातले सोपे कामही आळशी माणसाला कठीण जाते. सगळ्यात जास्त सोपे काम ते ज्याला कठीण जाईल तोच खरा आळशी म्हणावा. वर्तमान काळात तुम्ही भविष्यकाळ कसा पाहू शकाल तर तुम्ही भूतकाळात राहाल असाल. लक्षात ठेवा, आयुष्यात चरित्राचे चित्र बनत असेल तर ते कधी विसरू नका. स्वातंत्र्याची किंमत हे नेहमी जबाबदारी असते.
एकेकाळी आपण सर्व शांती व पवित्र होतो, पण पवित्र असणे म्हणजे काय आणि आपण कसे वागलो? अपवित्रता म्हणजे बांधून ठेवणाऱ्या बेड्या, विकारी बनवणारी भूते, आपल्या झोक्यातल्या जाणीव शून्य करणारे, अज्ञानी बनवणारे, बेशुद्ध करणारे साप होत. पवित्रता आपल्याला मुक्त करते. पवित्रता आपल्याला ज्ञान, सुख, शांती, शक्ती व ईश्वर यांचा उलगडा देते. पवित्रता ही इतकी मूल्यवान, दुर्मिळ, शक्तिशाली आहे की तिच्यासाठी आपल्याला मरावे लागते. पूर्वीचा मीपणा, आपले जीवन व्यापून राहिलेले काम, क्रोध, लोभ, मोह व अहंकार इत्यादीचे पूर्वीचे मनमोहक शस्त्र आहे. पवित्रतेचे तेजच असे आहे की त्यामुळे वर्ण, लिंग, जात, धर्म इत्यादींच्या सीमांनी आपण कोंडले जात नाही. उलट आपण फार पलीकडे पाहू शकतो आणि प्रत्येक माणूस आपल्याला भाऊ वाटू लागतो. तिची शक्तीच अशी आहे, त्यामुळे काम, क्रोधाग्नी, विकारांची अग्नी विझली जातात आणि त्या जागी शुद्ध शीतल प्रेम चमकू लागते. तिची साथच अशी आहे की तिच्यामुळे खरोखर देवासारखं होऊ वाटते. स्वामी म्हणतात, आयुष्यात सर्व कर्माची बीजे म्हणजे विचार होत. म्हणून फक्त चांगले आणि शुद्ध बीजे तेवढी पेरा, म्हणजे फळेही उत्तम येतील. असत्यावर आदळलेले संबंध म्हणजे चिखलात पायावर बांधलेले जणू घरच होय. सत्यापासून नेहमी लपून राहणे म्हणजे असत्याच्या सोबतीने आनंद उपभोगणे होय. जो व्यक्ती सत्यापासून लपण्याचा प्रयत्न करतो तो कधीही खरा बोलू शकत नाही. अशा व्यक्तींना खरा बोलायला समजत नाही. पाहावायचे असेल तर एकमेकांची वैशिष्ट्ये पहा, काही सोडवायचे असेल तर अवगुण सोडा. स्वामी म्हणतात, डोळे जर आत्म्याच्या खिडक्या असतील तर तुम्ही आपले डोळे स्वच्छ ठेवता का? अस्वच्छ खिडक्या म्हणजे लपविण्यासारखे काहीतरी तुमच्यापाशी आहे. जर आपल्या सर्व व्यवहारासह तुमची प्रामाणिक राहाल तर तुम्ही कधीही हारू शकणार नाही. पापाचे चिंतन करणे किंवा पापाला घाबरणे म्हणजे पाप अंगावर ओढून घेणे होय. स्वामी म्हणतात, आयुष्यात फार गोष्टी होतात ज्या मनाविरुद्ध होतील, पण अशा सुद्धा काही गोष्टी आहेत ज्या मनासारख्याच आहेत, फक्त त्याला अनुभवायला शिका. जेथे प्रेम नाही तेथे शांती शक्य नाही. जेथे पवित्रता नाही तेथे प्रेम शक्य नाही. नीती व सद्गुण रत्नांहून जास्त मौल्यवान आहेत. ते माणसाला समाधान देतात आणि प्रभुप्रिय व लोकप्रिय बनवितात.
गर्व हा जसा अहंकारापासून उद्भवत असतो तसे आपल्या अंगातले काही गुण असतात जे आपल्या अंगातूनच येतात, त्यांना दूर करण्यासाठी खूप मेहनत लागते. अहंकार हा आत्म्याच्या लोकाला अप्रिय होण्याचा सर्व साहित्य पुरवितो. देवाशी सर्व संबंधांची अनुभूती करणे म्हणजे सर्व आशा आकांक्षा पलीकडे जाणे होय. जर सत्यता आणि प्रामाणिकपणा आपल्यास सहज येत असेल तर आपल्याकडे चार गोष्टी होतील. जर एखादा समाज आपली नीतिमूल्य गमावीत असेल तर तो सर्वस्व गमावील. चांगली वेळ निर्माण करण्यासाठी आयुष्यात तीन गोष्टी लागतात. आपला निर्णय, आपले योग्य वाटचाल आणि आपली मेहनत. परमात्मा हा गुणांचा सागर आहे. जर तुम्ही एखाद्या अवगुणांशी जळत असाल तर सागरात एक डुबकी मारा. नाव व कीर्तीसाठी हजारो रुपये देण्यापेक्षा प्रेमाने व प्रामाणिकपणे मुठभर तांदूळ देणे केव्हाही चांगले होय. जेव्हा माणसाचे अंधपंत होते तेव्हा संभय कोणाला म्हणता येईल. आपल्या डोळ्यावर जर तुम्ही बुरखा ओढून घ्याल तर तुम्ही काहीच दिसणार नाही. असत्याचा बुरखा हा अत्यंत वाईट बुरखा होय. आयुष्यात तुमचे विचार तुम्हाला खरे, खोटे किंवा वाईट बनवतात. विचार कसे आहेत याकडे लक्ष द्या. तुमचे विचार जर खराब असतील तर तुम्ही कधीच चांगल्या लोकांच्या यादीमध्ये येणार नाही आणि जर तुमचे विचार चांगले असतील तर तुम्ही आयुष्यात खूप काही करू शकाल. एखाद्याशी जर खास गुण कौशल्य असेल आणि ते त्याच्या परकामासाठी वापरत असेल तर त्याच्या अडथळ्यात रूपांतर होईल. चांगले शुद्ध मन असलेला माणूस दुसऱ्याचे चांगले गुण तेवढे बघतो, तर आयुष्यात ज्यांचे विचार चांगले आहेत तो सर्व काही मनासारखा करू शकतो. जर एखादी व्यक्ती आपले भावना लपवू लागली तर त्याचे कारण त्या भावनात काही दोष असावे. दुसऱ्यांचे दोष जितके तुम्ही जास्त बघाल तितका जास्त परिणाम तुमच्यावर घडून येईल. दोष हे सांसर्गिक असतात, त्यांच्यात असतील तर तुमच्यातही होतील. विश्वास ठेवा, आयुष्यात जर यशस्वी खरंच व्हायचं असेल तर प्रयत्न असे करावे लागतील की त्याला कोणीही थांबवू शकलं नाही पाहिजे. आपला खरेपणा पटविण्याचा का प्रयत्न करता येईना पण नक्की करा, कारण प्रयत्न तर तुम्ही करायला शिकसाल. कधीकधी जीवन आपण इतके मुखवटेपणे धारण करतो की आपल्याला आपल्या स्वतःचे सत्यरूप काय हे ओळखता येत नाही.
तुमचे आज खोटे बोलणे हे उद्या तुम्हाला पुन्हा खोटे बोलण्यास भाग पाडील. तुमच्या बुद्धीचा आणि गुणांचा दुरुपयोग होत असेल तर यात नुकसान कोणाचे आहे? सत्य म्हणजे जे सत्य आहे. तुम्ही कदाचित म्हणाल, मी जे जाणतो ते तुमच्या कर्मावरून कळून येईल. पवित्र प्रेम हे शाश्वत संबंधांचा पाया होय. शुद्ध रीतिरिवाज हे आकर्षणपूर्व तर अशुद्ध रीतिरिवाज हे लाजविणारे असतात. व्यक्तीने सालस असावे पण मूर्ख नसावे. व्यक्तीने आयुष्यात न समजून घेणाऱ्या गोष्टीसुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण जोपर्यंत जे गोष्ट समजत नाही ते समजण्याचा प्रयत्न केला जाणार नाही तोपर्यंत ती गोष्ट समजणे अशक्यच आहे. ईश्वरी संतान होणे म्हणजे त्यांच्या गुणांचा प्रत्यक्षात करणे होय. स्वामी म्हणतात, आयुष्यात तुम्हाला मोठा अनुभव जाणवेल. तुम्हाला आता मोठी आनंदाची बातमी येईल. फक्त या संदेशाला तुम्ही शेवटपर्यंत ऐका. या संदेशाला एक लाईक जरूर करा. केलेली चूक बरोबर आहे हे सिद्ध करण्याचा जर तुम्ही प्रयत्न कराल तर काळ तुमच्या मूर्खपणाला हसेल. आपल्या मनातील संशय दूर न करणे म्हणजे जणू काय कर्करोगाला वाढवण्यास त्याला वाव देणे असेच होय. काही लोकांचा सल्ला तुमच्या जीवनातील दुर्गुणांचा भर घालीत असेल, तो बदलला तरच आयुष्यात काहीतरी करता येईल. तुम्ही आहात तसे राहा, सरळ वागा. आपण दुसरे कोणतेही काही काम केले तरी ते आपल्याला न जमेल असं नाही. तुमचे विचार जर शुद्ध असतील तर आपल्याला जे वाटते ते बोलणे आणि आपल्याला जे बोलायचं आहे ते बोलून करून दाखवणे यात काही फरक उरत नाही. तुमची दृष्टी जर उन्नत ठेवाल तर तुम्ही कोणाही पुढे झुकू शकणार नाही. उलट लोक तुमच्यापुढे नतमस्तक होतील. जगाच्या मते मृत्यूदंड असलेल्या खुनी माणसाशी दया नसते. खुनी माणसाच्या मते जगापाशी दया नसते आणि म्हणून माणसाची माणसासंबंधीची अमानुष्यतेची दीर्घ व दृढ परंपरा चालूच राहते. आपल्यासारखेच माणसाचा न्याय करून देणे हे सुद्धा एक कर्म होय. ते कर्म चुकले तर एखाद्या ज्याला काही चूक नाही त्याला मोठी सजा होऊ शकते आणि ज्याचं काही चुकलेलं आहे त्याला होणार नाही.
स्वामी म्हणतात, आयुष्यात खूप गोष्टी होतील ज्या तुम्हाला रडवून टाकतील, पण तुम्ही रडू नका. तुम्ही प्रयत्न करा, कारण प्रयत्न कराल तरच होईल. स्वामी म्हणतात, मनात जे आहे ते करायला शिका. लोकांचं ऐकून काही करायला जाल तर तुम्हाला काहीच करता येणार नाही. जिच्यात सुधारण्याची आशाच नाही अशा व्यक्तीत आशा सोडून देणे कधीही चांगलं. जेव्हा अधिकार बजाविणे अशक्य आहे तेव्हा खंबीर राहा, पण व्यवस्थापनेचा अधिकारासाठी तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही थोडा वेळ द्या, शिकावं. तुमचा निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही आणि केव्हाही करता येते. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. मी आता लवकरच जिंकणार आहे. माझे प्रयत्न आणि मेहनत लवकर तुम्हाला यश देईल. जितकी प्रसिद्धी मिळवाल तितकेच शत्रू निर्माण होतील, कारण तुमच्या प्रसिद्धीवर मरणारे कमी आणि जळणारे जास्त निर्माण होतील. लोकांना या गोष्टीचं काही वाटत नाही की तुम्ही प्रसिद्ध झालाय. त्यांना या गोष्टीचं वाटतंय की ते तुमच्यापेक्षा खाली आहेत आणि तुम्ही त्यांच्या पुढे निघलाय, म्हणून ते तुमच्यावर जळणं चालू करतात. तुम्ही ठरवलेल्या ध्येयावर लोक जर हसत नसतील तर तुमची ध्येय अजूनही खूपच लहान आहेत हे लक्षात घ्या. समुद्रात किती लाटा आहेत हे महत्त्वाचं नसून त्या किनाऱ्याला किती स्पर्श करतात हे महत्त्वाचं असतं. समुद्रातलं सगळं पाणी कोणत्याही जहाजाला बुडवू शकत नाही, पण त्या जहाजानं जर ते पाणी आपल्या आत येऊ दिलं तर ते जहाज बुडल्याशिवाय राहतच नाही. तसंच जगातले सगळे नकारात्मक विचार तुम्हाला हरवू शकतच नाही, जोवर तुम्ही त्यातला एकही विचार तुमच्या मनात प्रवेश करू दिला नाही. तुम्ही तुमचे ध्येय गाठवायचे असेल तर तुमच्यावर भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्यावर दगड मारत थांबू नका. तुम्ही मेहनत करा, त्यांच्यावर लक्ष देऊ नका. आयुष्यातील असंख्य समस्यांची फक्त दोनच कारण असतात. एकतर आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचार करत बसतो. खेळ असो वा आयुष्य, आपले सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरच्याला आपली जास्त गरज असेल. तुम्ही आयुष्यात काय कमावले याच्यावर कधी गर्व करू नका. बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे मोहरे आणि राजा एकाच डब्यात ठेवला जातो. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमची हारण्याची वाट पाहतात.
वादळ जेव्हा येतात तेव्हा आपण आपल्या मातीत घट्ट रुजून राहावं. आयुष्यात वादळे येतील, वादळे जातील, पुन्हा वादळे येतील आणि पुन्हा जातील. फक्त तुम्ही तुमच्या जागेवरून हलू नका. आत्मविश्वासाचा अभाव हेच अपयशाचे खरे कारण आहे. जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतकं की आनंद कमी पडेल. काही मिळालं तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की नशिबाला देणेही भागच पडेल. जेवढं मोठं आपलं ध्येय असते तेवढ्या मोठ्या अडचणी येतात, त्या अडचणींचा सामना करावा लागतो. आपली स्वप्ने कधीही अर्ध्यावर सोडू नका, विशेषतः ज्या स्वप्नाबद्दल दिवसातून एकदा तरी विचार येत असेल. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेली पुस्तक आणि दोन म्हणजे भेटलेली माणसं. जेव्हा आपली नखं वाढतात तेव्हा आपण नखं कापतो, बोट नाही. त्याचप्रमाणे जेव्हा गैरसमजात समाजातून नाती तुटतात तेव्हा अहंकार तोडा, नाती नाही. जर तुम्ही कोणाला अस्वीकार केलं असेल तर निराश होऊ नका, कारण चांगल्या लोकांना जे सर्वसाधारण असतात त्यांना महागड्या वस्तू वापरण्याची सवय नसते आणि तुम्ही खूप महागडे आहात, त्यांच्यासाठी स्वस्त नाही. स्वामी बोलतात, विश्वास ठेवा, तुमच्या ज्या गोष्टीचा विचार तुम्ही केलाय ते मी आता शक्य करेल. आपला कोणी द्वेष करेल असे त्याला त्रास देऊ नका आणि आपल्यापैकी कोणी व्यक्ती आपल्याला चुकीचा म्हणत असेल एवढं एखाद्याला परेशान करू नका. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असं नव्हे. जिंकणे म्हणजे एखादी गोष्ट पहिलीपेक्षा थोडी का होईना पण चांगली केली, याला जिंकणे म्हणतात. आयुष्यात फार गोष्टी मनासारख्या होतील, फार गोष्टी मनाविरुद्ध होतील, पण एक दिवस असा येतो ज्या दिवशी सर्व काही तुमच्या मनासारखं होते आणि तो दिवस प्रत्येकाच्याच आयुष्यात येतो आणि नक्की तुमच्या आयुष्यात सुद्धा आला असेल किंवा येणार असेल, तर त्या दिवशी तुम्ही काहीही चिंता करू नका. स्वामी म्हणतात, आजचा हा swami sandesh तुम्ही जर शेवटच्या क्षणापर्यंत ऐकला असेल, हा संदेश तुम्ही पूर्ण ऐकला असाल तर कमेंटमध्ये काहीतरी टाईप करा किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करा, म्हणजे आम्हालाही कळेल की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत न चुकता भक्तिभावाने ऐकला आहे. स्वामी म्हणतात, तुमचा जर माझ्यावर विश्वास असेल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून जरूर ठेवा.
तुमचा स्वामींवरती विश्वास असेल तर या संदेशाला पूर्ण ऐका. स्वामी म्हणतात, आता फक्त 30 सेकंदाचा तर संदेश राहिला. आता 30 सेकंदानंतर हा संदेश संपणार आहे. त्या 30 सेकंदाच्या आत तुम्ही एकदा कमेंटमध्ये होय स्वामी शक्तीवर विश्वास आहे असं टाईप करा. स्वामी म्हणतात, आयुष्यात मी सदैव तुमच्या सोबत होतो आणि सोबत आहे. फक्त तुमचा विश्वास असू द्या. श्री.